संगमनेरमध्ये देशी दारू वाहतुकीवर मोठी कारवाई, दोन पूर्णांक एकोणीस लाखांचा मुद्देमाल जप्त. संगमनेर शहरात देशी दारूची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या इसमावर स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी प्रभावी कारवाई करत दोन लाख एकोणीस हजार पाचशे वीस रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत केला. या कारवाईमुळे संगमनेर परिसरात अवैध दारू व्यवसाय करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली. माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अहिल्यानगर यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरोधात कठोर कारवाईचे आदेश दिले होते. त्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक गठीत करण्यात आलं. या पथकात पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, पोलीस अंमलदार गणेश लोंढे, योगेश कडिले, बाळासाहेब गुंजाळ, अरुण मोरे यांचा समावेश होता. नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटेच्या सुमारास संगमनेर शहर परिसरात अवैध धंद्यांची माहिती घेत असताना संगमनेर येथून देवगडच्या दिशेने एका चारचाकी वाहनातून देशी दारूची वाहतूक होणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार प्रवरा नदीच्या पात्रावरील पुलाजवळ सापळा रचण्यात आला. दरम्यान संशयित कार क्रमांक एम एच बारा सी डी सत्तावन्न शून्य एक अडवून तपासणी केली असता वाहनाच्या डिकीत देशी दारूचे बाक्स आढळून आले. वाहन चालकाचं नाव गणेश वारुक धामणे, वय चाळीस, राहणार इंदिरानगर, गल्ली नंबर नऊ, संगमनेर असं निष्पन्न झालं. अधिक चौकशीत सदर देशी दारू ही उमेश सूर्यवंशी, राहणार अकोली नाका, संगमनेर यांच्याकडून आणल्याची माहिती आरोपीने दिली. या कारवाईत आरोपीकडून एकोणीस हजार पाचशे वीस रुपये किमतीची देशी दारू, दोन लाख रुपये किमतींची हुंदाई असेंट कार असा एकूण दोन लाख एकोणीस हजार पाचशे वीस रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अंमलदार बाळासाहेब अशोक गुंजाळ, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर छत्तीस दोन हजार पंचवीस अन्वये महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट अ ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस स्टेशन करत आहे. सदरची संपूर्ण कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी व अंमलदारांनी यशस्वीरित्या पार पाडले. जिल्ह्यातील अवैध दारू व्यवसायाविरोधात अशीच कडक कारवाई पुढेही सुरू राहणार असल्याचे संकेत पोलीस प्रशासनाने दिले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर, संगमनेर.